गणपती बाप्पा मोरया. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बाप्पांच्या आवडीचे असे मोदक बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी वाटीमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर तेवढीच पिठी साखर घेतलेली आहे. त्यानंतर तूप अर्धी वाटीपेक्षाही थोडंसं कमी आहे. त्यानंतर काजू बदामाचे काप करून घेतलेले आहे. वेलची जायफळ पूड करून घेतलेली आहे. कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये होणारे असे झटपट मोदक आज आपण बघणार आहोत. चला तर बनवायला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे. आपण आता त्यामध्ये तूप टाकून घेऊया. हे तूप तुम्हाला एकदम न टाकता 2-3 टप्प्यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर गव्हाचं पीठ टाकून घेऊया. हे तूप तापल्यानंतर गॅस एकदम स्लो करायचा आहे. स्लो गॅसवरती आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचे छान. एकदम तूप टाकल्यावरती पिठाच्या गुठळ्या बनतात, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. तूप शक्यतो तुम्ही गरम करूनच टाका. हे 2-3 मिनिटं आपण छान भाजून घेऊया. भाजता भाजता ज्या गुठळ्या बनतील त्या फोडत जायचं. हे बघा, अशा पद्धतीने 2-3 मिनिटं मी छान भाजून घेतलेला आहे. पिठाचा हे बघा कलर पण छान चेंज झालेला आहे. आपण आता परत थोडंसं तूप परत टाकून घेऊया त्याच्यामध्ये. हे तूप छान मिक्स करून परत आपल्याला 3-4 मिनिटासाठी छान परतून घ्यायचे.
आपण या पिठामध्ये तूप टाकल्यामुळे बघा थोडासा ओलावा आलेला आहे. असं हे आपल्याला साधारण 3-4 मिनिटं छान परतून घ्यायचे. मस्त वास पण खूप छान सुटलेला आहे तुपाचा. हे असंच आपण 3-4 मिनिटं परतून घेऊया. हे बघा, आपलं पीठ छान भाजलं गेलेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया. मस्त छान घमघमाट सुटला आहे. त्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ते आपण त्यात टाकून घेऊया. ते चांगले परतून घ्यायचे त्याच्यामध्ये. हे बघा, ड्रायफ्रूट छान मिक्स करून घेतलेले आहेत. आपला गॅस बंद करूनही 2-3 मिनटं झालेली आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जी पिठी साखर घेतलेली आहे आता ती टाकून आपण मिक्स करून घेऊया छान. ह्या मोदकांसाठी साखर न घालता पिठी साखर घालायची. साखर घेतल्यामुळे त्याला पाणी सुटू शकतं. आता हे छान मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने पिठी साखर छान मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर आपलं जे तूप उरलं होतं ते आपण आता ते टाकून मिक्स करूया. साधारण मी जे तूप घेतलं होतं हे 3 टप्प्यामध्ये टाकलेलं आहे. एकदम न टाकता, एकदम टाकलं की काय होतं, पिठाच्या गुठळ्या बनतात. जेव्हा तुम्ही हे पीठ भाजाल त्यावेळेस तूप जेव्हा टाकाल तेव्हा गुठळ्या बनल्या की ते फोडत फोडत भाजायच्यात. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने मी तूप छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जी वेलची जायफळ पूड घेतलेली आहे ते आता चांगलं टाकून मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला साधारण 7 ते 8 मिनटं झाकण ठेवून थंड होऊन द्यायचे. आता हे आपण छान असं दाबून थोडंसं त्यानंतर झाकण ठेवूया 7-8 मिनिटासाठी. झाकण ठेवल्यामुळे आपण जी साखर घातलेली आहे वेलची वगैरे ती छान पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. झाकण काढून बघूया. हे बघा, आपलं पीठ छान असं कोमट असं झालेलं आहे. बघा, हाताने छान असा लाडू बनतो त्याचा. आपण आता याचे मोदक बनवायला घेऊया. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. इथे मी साचा घेतलेला आहे, त्याला छान असं तूप लावून घेतलेलं आहे. आता ह्या साच्यामध्ये आपण जे सारण केलेलं आहे ते चांगलं दाबून छान भरून घेऊया. जेवढं तुम्ही शेवटपर्यंत भराल ते सारण तेवढे छान मोदकांचा आकारही खूप छान येतो. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया.